नमस्कार मित्रांनो, तुम्ही बरेचदा ऐकलं असेल की जीवामृत आपण शेतामध्ये वापरायला हवे, पण नेमकं हे जीवामृत कशा प्रकारे तयार करतात, चला तर जाणून घेऊया सोप्या पद्धतीने. 200 लिटर जीवामृत तयार करण्यासाठी आपल्याला ताजे देशी गायचे 10 किलो शेण, त्यासोबतच 7 ते 8 लिटर देशी गायचे गोमूत्र, त्यासोबत बेसन पीठ 2 किलो आणि 2 किलो गुळाचे कल्चर, शेताच्या बांधावरली किंवा वडाच्या झाडाखालची 1 किलो सुपीक माती, हे सर्वांपासून आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने जीवामृत तयार करू शकतो. त्यानंतर आपण गुळाचे आणि बेसनाचे आधी कल्चर तयार करून घ्यायचे. गुळ आणि बेसन यामध्ये फर्टिलायझेशन करायचं काम करतो, त्यामुळे व्यवस्थित जीवाणूंचं मल्टिप्लिकेशन करण्यास मदत मिळते. आधी आपण 160 लिटर 200 लिटरच्या बॅरलमध्ये पाणी घ्यावे. त्यानंतर देशी गायचे शेण त्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यावे. त्यानंतर आपण त्यामध्ये देशी गायचे गोमूत्र मिक्स करून घ्यावे. आता आपण गुळाचे आणि बेसनाचे कल्चर टाकणार आहे. हे या द्रावणाला फर्टिलायझेशन करायचं काम करेल, ज्यामुळे जीवामृतमधल्या जीवाणूंची संख्या वाढण्यास मदत मिळेल. आणि शेवटून यामध्ये शेताच्या बांधावरली किंवा वडाखालची 1 किलो आपण घेतलेली सुपीक माती टाकावी,
जे जीवाणूंना वाढण्यास मदत करेल,
ज्यामध्ये ऑलरेडी जीवाणूंची संख्या असते, त्यांचे मल्टिप्लिकेशन करण्यासाठी आपण या मातीचा उपयोग करत आहे. आता हे मिश्रण व्यवस्थितपणे काठीच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यावे. मित्रांनो, जीवामृत तयार व्हायला 7 दिवसाचा कालावधी लागतो. या कालावधी दरम्यान रोज सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे हे मिश्रण एकजीव करून घ्यावे. तर हे तयार झालेले मिश्रण 7 दिवसासाठी सावलीमध्ये व्यवस्थितपणे अशा प्रकारे झाकून ठेवावे. तुम्ही तुमच्या शेतामध्ये जीवामृत वापरलेले आहे का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रकारची शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी AgroTalkला फॉलो करा.